ट्रेलर इतका सुंदर कापलाय ना, ही जेन्युअन कॉम्प्लिमेंट आहे. खरंच छान ट्रेलर कापलाय आणि मस्त वाटतोय तो बघायला. आधी असं होतं की बाबा काय आहे नेमकं झापूक झुपूक, पण ट्रेलरनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं की हे छान लव्ह स्टोरी आहे ही मस्त. पण मला सांगा किती मेहनत घ्यावी लागली, कुठ कुठून कुठपर्यंत?
मी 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 काही बोलण्यापेक्षा मी किती मेहनत घेतली आहे आणि मी कसा होतो हे खरं त्याच्याकडून ऐकायला मला जास्त आवडेल.
सांग सूरज.
मी कसा होतो सेटवर?
त्यांचा अवतार बघितलं वाक्य भ्यायचे, इतके खतरनाक होतं केदार सर.
<laughs> अख्खे भ्यायचे.
हा, म्हणजे त्यांचा आवाज ऐकला तरी ती गप बसायची, कारण एवढा दबदबा होता सरांचा.
अच्छा, हां, वा. हम्म.
म्हणायचे आवाज काढायलाच नको, मी आलो की मी गप मान खाली घ्यायचो आणि चालायचं, गप बसा चला. आणि मला त्यांनी लय वाल्या रागावलं ना, मी लढायचो आणि जाऊन व्हॅनिटीत जाऊन लढायचो.
हम्म. हम्म.
मग परत असं वाटायचं की आपलं आपल्यासाठीच करतात, चांगलं शिकवतात, आपल्या वडील सारखंच आहेत, एवढं बोललं तर काय होतंय, दुखलं मन चला मिठी मारा, मिठी मारायचं परत.
हम्म.
नाही एकदा तर सरांनी कडीच लावलेली बाहेर नेऊन.
मग तो घ ग- गंमत अशी होती की मला ना मी थोडं मॅन्युप्युलेट करून पण काम करून घेतलं त्याच्याकडून.
<laughs>
हम्म.
म्हणजे मला जेव्हा जेव्हा तू जर ट्रेलरमध्ये बघितलं असशील तर याचे आणि याच्या बहिणीचे पायलचे काही इमोशनल सीन्स आहेत.
हो हो,
आता ते इमोशन्स बाहेर काढण्यासाठी मी पूर्ण ते तीन दिवस वातावरण निर्मितीना खूप खूप वेगळी केली होती त्याच्याबरोबर. मी इतका चिडत होतो, इतका रागवत होतो की ना तो
तसं सीन यावं म्हणून सर असं माझ्यावर धावायचं ना, इतकं रागवायचं ना, माझं मन दुखायचं आणि मी रडायचो, असं काय ससच नव्हतं.
ते तुला आत्ता कळत असेल ना का ओरडायचं तेव्हा ते.
नाहीतर त्या रात्री इतकं झालं पहिल्याच रात्री, तर मी माझ्या प्रोडक्शनवाल्यांना सगळ्यांना सांगितलं होतं, झोपला की बाहेरून ह्याची कडी लावा,
हा, कारण
हम्म.
पळून बिळून गेलं तर काय करायचं, <laughs> कारण याचं म्हणजे डोकं माहीत नाही ना काय रिॲक्ट होईल. तर हा बिचारा ह्याला परवा तेरावा दिवशी कळलेलं आहे की मी बाहेरून कडी पाहून
माहीतच नव्हतं आम्हाला, म्हणजे की अख्ख्या आल्यात आम्ही बो झोपायचो चार पाठ पाठ वाजायच्या, म्हणजे आम्हाला किती वाजायच्या उठायला,
हम्म.
नाही उठायला चार वाजता लागायचं.
हा चार वाजता उठायला लागायचं, एक दोन वाजता झोपायचो आम्ही.
हम्म.
तर तो आपला दरवाजा ठोकतोय तर बाहेरून कडी आहे ना.
हम्म.
तर नंतर आत्ता एक तीन दिवसापूर्वी कळल्यानंतर मग त्याला जाणवलं की अरे असं झालं होतं.
माहीतच नव्हतं. मी वाजवायचो खटाखट, दरवाजा उघडा दरवाजा उघडा, कोण आहे काय, कुणीच वाव देत नव्हते.
हम्म. हम्म.
सो त्यातला मतितार्थ म्हणजे मला मला काय माहिती ना, सूरजबद्दल प्रेम आहे पण एक माहीत नाही ना टेम्परामेंट माणसाचं काय असू शकतं.
त्यांना वाटलं की पळून जातोय.
आणि मग ना ते इतकं रागवलेलं असेल ना तर रात्री जेव्हा मी तो सीन करायचो ना तेव्हा तो इतका हर्ट असायचा ना, तरच ते खरं येणार होतं. आणि माझे ते तीन सीन जे तीन रात्र मी केले ते झाल्यानंतर त्या रात्री मी अशी त्याला मिठी मारली की हे सगळं संपलं होतं एका सेकंदात.
हम्म. संपलंय.
सो थोडं मॅन्युप्युलेट करून करावं लागतं, because काय आहे की ना बघ काय मा माझ्यातला दिग्दर्शकपेक्षा ना माझ्यातला क्रिएटिव्ह माणूस असा आहे की मला त्याला फ्रीडम पण द्यायचं आहे आणि बरोबरीने मला जे पाहिजे ते काढून पण घ्यायचं.
हम्म.
त्यांनी मला आधीच सांगितलं, सनाताईने तुला खरं खरं सांगितलंय ना मी कसं येतो, मग सांगितलं सरांनी की पप्पा लय बेकार आहेत, म्हणजे काम करून घेतात म्हणजे घेतात आणि तुला लढायला लागणं.
हम्म.
त्यांनी सणासानी असे दोन मुलं घेतलेले तेव्हा मला सांगितलेलं की खाली ठेवायचं होतं आलगवलेला हात दोन्ही, पण पप्पाने काय ठेवून दिलं नाही, इतके लढलेले मी.
हम्म.
आता पप्पा तसंच आहेत.
हम्म.
मग मी म्हणलं नाही मला नाही वाटत.
वा, सनाने अनुभवाचे बोल सांगितले त्याला.
हा
आणि त्याला त्या भंकस वाटली होती.
हां.
मला वाटलं नाही, पण नंतर कळालं तिथं सिटिंग वर गेल्यावर कळालं कसा अवतार आहे.
हम्म. अजून ग्लिसरीन वगैरे हे शब्द नाही, काहीच नाही.
नाही, तो जो सीन आहे ना,
नाही गेलीच कधी घातले
हम्म.
ज्या क्षणी तो त्या दगडावर
न
नदीच्या कडेला.
बसला, नदीच्या कडेला तो बसलेला आहे.
तळ हा रडतो. हम्म. हम्म, हम्म.
आता ग्लिसरीन तो तो डोळ्यातच नाही घालू शकत. एक तर साधी गोष्ट आहे की आम्ही ते ब्लड टॅबलेट्स आणले होते, ते शेवटची फाईट होती.
हम्म, हम्म.
अजिबात मला मला घ्यायचंच नाही तोंडामध्ये ते काहीच. म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये ते गोष्टी, काही गोष्टी फिट आहेत आणि त्या फिट आहेत ना गोष्टी, त्याप्रमाणे ते सगळं होतं. तर ग्लिसरीन नाही घ्यायचं तर मग रडणार कसा हा? तर मी काही नाही, पेशन्सली त्याच्याकडे गेलो आणि त्याला सांगितलं तुझ्या आयुष्यातला सगळ्यात अत्यंत वाईट अनुभव जो असेल ना तो विचार कर.
तो आठव. हम्म.
सरांनी सांगितलं ती डोक्यात विचार केला आणि मग डोळ्यात नाही मनानेच पाणी आलं माझ्या, इतकं आतून दुखलेलं.
काय विचार केला होतास तेव्हा तू सूरज? हम्म?
गोलीगत धोका
ते काय, त्याचा जो एक guligat धोका झाला होता मुलीने दिलेला, तो विचार केला.
गोलीगत धोका. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तसा तो आतून आतून वेगळा आहे.
तुटलो.
ओके.
हम्म.
वा.
<laughs>